Sanej Ayurvedic food supplement and medicine. सातारा जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णा आणि वेण्णा नदीला पूर आलाय. संगम माहुलीतील छत्रपती शाहू महाराजांची समाधी पाण्याखाली गेली आहे. कैलास स्मशानभूमीजवळ अवकाळी पावसाचं पाणी देखील पोहोचलंय. पावसाची संततधार अशीच सुरू राहिल्यास कैलास स्मशानभूमी पाण्याखाली येण्याची शक्यता आहे. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.